जय सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉग रेसिपी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत. तर आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, इथे धिंडरे. तर तुम्ही पाहू शकता आषाढ महिन्यामध्ये इथे आमच्या गावाकडे आवर्जून सर्वजण धिंडरे बनवतात. तर इथे मी गव्हाच्या पिठाचे धिंडरे बनवलेत, घावणे पण म्हणतात. तर चला आपण रेसिपी पाहूया. तर मैत्रिणींनो, इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, गूळ थोडा आपल्याला असा किसून किंवा असा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला गूळ लवकर विघळेल पाण्यामध्ये. तर इथे मी एक वाटी असा मापाचा गूळ घेतला आहे आणि त्याच वाटीने दीड वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तर आता मी इथे एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. पाणी हे दोन वाटे असं पाणी घेतलेलं आहे मी आणि या पाण्यामध्ये आता हा गूळ घालून घेणार आहे. गूळ आपला चांगला पाण्यामध्ये विरघळला गेला पाहिजे, म्हणून आपण असा थोडासा इथे हलवून घेऊया आणि दहा एक मिनटं बाजूला असं ठेवून घेऊया, म्हणजे चांगला पाणी आपलं गुळाचं होईल, गूळ छान विरघळेल. तर इथे मी झाकून ठेवणार आहे दहा मिनटाकरता. तर तोपर्यंत आपण इथे गव्हाचं पीठ मस्त चाळून वगैरे घेऊया. इथे मोजून घेतले मी, ज्या वाटीने गूळ घेतला त्याच वाटीने मैत्रिणींनो इथे पीठ घेतलेलं आहे. तर एक वाटी आणि अर्धी वाटी, दीड वाटी असं पीठ घेतलं आहे. आणि हे माप खूप परफेक्ट आहे, कारण गूळ बरोबर याच्यामध्ये गुळसटपणा येतो छान. तर आता आपण त्या पिठामध्ये थोडं मीठ घालणार आहे. मीठ घालून इथे जायफळ थोडं किसून घेतले मी, जायफळची पूड घातले. आता आपण जे हे गुळाचं पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे, कारण गुळामध्ये खडे वगैरे असतात, त्यामुळे आपण हे पाणी गाळून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे पाणी मी गाळून घेतले. आता ते पाणी थोडं थोडं करून या पिठामध्ये मिक्स करणार आहे. आणि आषाढ महिन्यात सर्वजण इकडे आमच्या गावाकडे हे धिंडरे किंवा आपण घावणेसुद्धा म्हणू शकतो. तर हे घावणे सर्वजण इकडे बनवतात, पद्धतच आहे इकडे, म्हणजे गुलगुले घावणे असे गोड पदार्थ बनवतात. तर इथे तिखट घावणे पण मी बनवलेले होते, पण व्हिडिओ काही टाकलेला नाही, नक्की टाकीन.
आता आपण हे जरा जरा गुळाचं पाणी घालून पीठ असं फेटून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला पातळ करायचं आहे, पण मी जरा जरा पाणी घालूनच असे फेटणार आहे. आता एक हातात मोबाईल असल्यामुळे मी दाखवते तुम्हाला फेटून. तर इकडे मी गुळाचं पाणी घातलेलं आहे आणि असं पीठ तयार केलं आहे, पण पीठ आपल्याला गाठी राहायला नको म्हणून थोडा वेळ लागेल, पण छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले घावणे किंवा धिंडरे खूप छान येतील. आता थोडं मला घट्ट वाटते म्हणून मी आणखीन पाणी घालून थोडं पातळ करणार आहे. तर चला इथे मी तवा घातलाय, त तवा घेतलाय, तव्याला तूप लावलेलं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलही लावू शकता. ते इथं मी गावरान तूप लावले आणि मस्तपैकी इथे आता ढिंजरे पाडत आहे. तर पाहू शकता इथे छान आपलं पीठ मस्त झालेलं आहे. जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही आणखीन पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. आता इथले आपण कडा असे सोडून घेऊया, मग पलटी मारून घेऊया. आता आपल्याला आजूबाजूने असं तूप लावून घ्यायचं आहे. खूप छान लागतात हे धिंडरे खायला. तर आता आषाढ महिना सुरू झालेला आहे म्हणून म्हटलं चला खायला पण बनवायचे आहेत. मस्त झालेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे. आता हे दुसरं आहे बघा. तर अशाच पद्धतीने मी आता दोन चार तुम्हाला दाखवते. याच पद्धतीने मी आता बनवत आहे. तर परत एकदा मी हे घातलेलं आहे. तर पीठ आपलं जर घट्ट वाटलं तर आपण पाणी घालून पातळ करायचं. पातळ पिठाचे छान येतात. आता पाहू शकता तुम्ही या कडा आपण मोकळ्या करून घेऊया. तर इथे मी तीन चार धिंडरं बनवलेले आहेत. आता हे शेवटचं आहे. सगळे धिंडरे आपले मस्त झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. नवीन माझा कोणी व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही पण आषाढ महिन्यात असे हे धिंडरे किंवा घावणे बनवून खा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओत.